नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सरकारी नोकरदारांना खुशखबर, 5 दिवस आधीच पगार मिळणार, आर्थिक तंगी होऊ नये म्हणून निर्णय. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक यांच्यासाठी शासनाने खुशखबर दिली आहे. गणेशोत्सव सणाचा उत्साह आणि गणेशोत्सवाची धूम लक्षात घेता ऑगस्ट महिन्याचा पगार 5 दिवस आधीच बँक खात्यात जमा केला जाणार आहे. गणेशोत्सवाच्या काळात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचे ऑगस्ट महिन्यांचे वेतन 26 ऑगस्ट रोजीच देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे साहजिकच सरकारी नोकरदारांचा गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित झाला आहे. राज्य सरकारकडून शासन निर्णय काढून 1 सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी व अधिकाऱ्यांचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्यास सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी व कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना यांना हा निर्णय लागू राहणार आहे. त्यामुळे या सर्व अधिकारी व कर्मचारी वर्गाला तब्बल 5 दिवस आधीच आपला पगार मिळणार आहे. त्यामुळे गणेशोत्सव काळातील खर्चासाठी खिसा गरम आणि हात ढिला होणार आहे. भेटूया पुढील माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.